आपल्या जाण्याची वाट पाहू नये, राहण्याची वाट पाहावी. त्याच्याशिवाय एक क्षण एक युगाचा वाटावा, असं जीवन जगावं.
Baba Maharaj Satarkar यांची माहिती. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक लोकजीवनाचा मंगलकारी प्रवाह. चंद्रभागेच्या या वाळवंटात भागवत धर्माचा पाया रचणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींपासून कळस सजवणाऱ्या संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांपर्यंत सकल संतांची मांदियाळी कीर्तनरंगी रंगली, नामघोषात मग्न होऊन कृतार्थ झाली. आज या वाळवंटात नाचत जयघोष करत हजारो वारकरी फेर धरतात. तो हरिभक्त पारायण श्री बाबा महाराज सातारकरांच्या कीर्तनांच्या तालावर. कीर्तन कलेचा परिपूर्ण आविष्कार म्हणावं तर हजारो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान, भागवत धर्माचा वैश्विक राजदूत की आधुनिक काळातील माऊली महावैष्णव श्री बाबा महाराज सातारकरांचं कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व आणि व्यक्तिमत्व त्यांना अवघ्या महाराष्ट्राला भावणारा भक्तिस्वर होण्याचा मान प्रदान करतात. बाबा महाराज सातारकर यांची थोडक्यात माहिती. संपूर्ण नाव निळकंठ ज्ञानेश्वर गोरे. जन्म पाच फेब्रुवारी एकोणावीसशे छत्तीस. जन्मस्थान सातारा, महाराष्ट्र, भारत. वडील ज्ञानेश्वर गोरे, माता लक्ष्मीबाई गोरे. पत्नीचं नाव रुक्मिणी. अपत्य भगवती रासेश्वरी चैतन्य. पेशा कीर्तनकार, प्रवचनकार. धर्म हिंदू. राष्ट्रीयत्व भारतीय. भाषा मराठी.
निळकंठ ज्ञानेश्वर गोरे सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणावीसशे छत्तीस रोजी साताऱ्याच्या नामवंत गोरे सातारकर घराण्यात झाला. त्यांचे वडील श्री ज्ञानेश्वर, आईचे नाव माता लक्ष्मीबाई आहे. बालपणी त्यांनी घोडेसवारी, cricket, boating, trekking, shooting, swimming या सर्वात अभ्यासाबरोबरच रस होता. फोटोग्राफी हा त्यांचा आवडता छंद होता. कलाकुसर, अनोख्या रचनांची त्यांना आवड होती. लाकूड, दगड, चित्र, इमारती आणि प्रसंगी जुळी. सद्गुरू दादा महाराज त्यांचे आजोबा. त्यांनी वकिलीचं पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं होतं. त्यांच्या घराण्यात गेल्या तीन पिढ्यांपासून कीर्तनाची, प्रवचनाची परंपरा चालत आलेली आहे. चोवीस मार्च सन एकोणावीसशे चोपन्न साली देशमुख दिंडीचे विणेकरी श्री पांडुरंग जाधव यांच्या सुलक्ष्मी नाथ दुर्गा हिने एका गोरज मुहूर्तावर सकल सौभाग्य संपन्न रुक्मिणी बनून महाराजांच्या जीवनात लक्ष्मीच्या पावलांनी पदार्पण केलं. त्यांच्या संसार वेलीवर एकोणावीसशे अठ्ठावन्न साली भगवती, एकोणावीसशे बासष्ट साली रासेश्वरी, एकोणावीसशे त्रेसष्ट साली चैतन्य अशी फुलं उमलली. एक भाग्यशाली संस्कार विश्वकल्याणार्थ अवतीर्ण झाला. महाराज यांचा एकुलता एक तरुण मुलगा चैतन्य त्यांचा अकस्मात कारणामुळे निधन झालं. सातारकरांची वारकरी परंपरा. श्री क्षेत्र पंढरपूर वारी. पंढरपूरची वारी महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं नवल विशेष आहे. विश्वाला आनंद आश्चर्य देणारी ही वारी आषाढी आणि कार्तिकीला शुद्ध एकादशीला संपन्न होत आहे. आषाढी वारीला सर्व संतांच्या पालख्या पंढरीला लाखो वारकरी भक्त भाविकांसह आपापल्या गावापासून पायी वाटचाल करत टाळ विना मृदुंगाच्या नादब्रह्माच्या आनंदात पंढरीत येतात. श्री बाबा महाराजांनी परंपरेची ही आळंदी ते पंढरपूर वारी चैतन्यधाम श्री क्षेत्र दुधीवरे ते आळंदी पालखी ही भर घालून अधिकच आनंददायी वारी केली. माऊलींच्या पालखीबरोबर असणाऱ्या दिंडीत सर्वात मोठा फड सर्व प्रांतीय, सर्व जातीय समानतेच्या शुद्ध भावनेने युक्ती आणि कृतीचे ऐक्य असलेली वारकरी समाविष्ट सुशिक्षित आणि युवा वारकरी संख्येचे अधिक्य.
संप्रदायाचे भजनानंदासह आरोग्य सांभाळीत, खेळखेळीत, प्रवचन कीर्तनाच्या आणि महाराजांच्या समवेत सर्व सोयीयुक्त सुखमय पंढरीची आनंदवारी. दिनक्रमानुसार काकडा, भोपाळी, नित्यपाठाचे पंचपदीचे भजन, विविध रागदरातील नामधून, हरिपाठ आदी इत्यादी उपक्रम. दरवर्षी पालखी सोहळ्याबरोबर एक हजार वारकरी भक्तांची विनामूल्य सोय. फलटण मुक्कामी प्रतिवर्षी वारकरी माऊली भक्तांच्या डोळ्यांची तज्ज्ञ डॉक्टरांकरवे मोफत तपासणी आणि चष्मे वाटप. सासवड, वेल्हे, भंडी, शेगाव, वाखरी मुक्कामी प्रवचन. लोणंद, पंढरी या ठिकाणी मुक्कामी कीर्तन लक्षावधी वारकरी आणि इतर नागरिकांची श्रवणार्थ विक्रमी गर्दी. महाराजांच्या वेगवेगळ्या रागदारीतील रामकृष्ण हरी, हरी विठोबा रुखुमाई, राम श्रीराम जय जय राम आणि ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम भाविकांमध्ये प्रसिद्ध आहेत. नामदेवरायांच्या वचनानुसार महाराष्ट्राच्या खेडोपाडी सर्व तालुक्यांच्या ठाई आणि सर्वच जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये कीर्तनाचा प्रसार त्यांनी केला. त्यांचं कीर्तन फक्त महाराष्ट्रापुरतंच नव्हे तर भारताच्या अनेक राज्यांमध्ये देखील झालं. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, चेन्नई, उत्तर प्रदेश यासारख्या भारताच्या अन्य राज्यांमध्ये देखील प्रचार प्रसार झाला. बाबा महाराज सातारकर यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीनही भाषांमध्ये कीर्तन केलेले आहे. त्यांनी भारत देशाबरोबर प्रदेशातही जसे की इंग्लंड, अमेरिका या ठिकाणी देखील कीर्तन सेवा केलेली आहे आणि तेथील भाविक भक्तांना, लोकांना देखील प्रचंड ते आवडलेलं आहे. महाराष्ट्राचं प्रमुख देवस्थान श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र काशी या ठिकाणी त्यांनी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं. तसेच आळंदी, त्र्यंबकेश्वर, नेवासा, सासवड, देहू, भंडारा, पैठण, तेरढोकी, मंगळवेढा या ठिकाणी हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं. त्यांचं मूळ गाव सातारा या ठिकाणी हरिनाम सप्ताह आयोजन करून तपपूर्तीचा आनंदोत्सव केला. महाराजांनी आपल्या रोजच्या कीर्तनात आणि कीर्तनानंतर अथवा प्रवचनातून केलेल्या उपदेशांच्या आव्हानांच्या साधेला प्रतिसाद देत लाखो लोक त्यांच्या हातून पंढरीच्या पांडुरंगाची पवित्र तुळशीमाळ आपल्या गळ्यात धारण करत, कारण त्या माळेच्या पवित्र बंधनामुळे व्यसन सोडून चांगले जीवन जगण्याचा पक्का निश्चय करण्यास गुरुकृपेने मन दृढ राहते. परिणाम संपूर्ण कुटुंबच सात्विक जीवन जगू लागते.
तुलसी माला धारण करताना नंतर पाळावयाचे नियम महाराज लिखित स्वरूपात द्यायचे, जसं की तुळशीची माळ घालून गुरुमुखाद्वारे जय जय रामकृष्ण हरी मंत्र घेणे हाच गुरु अनुग्रह. घातलेली तुळशी माळ कधीही काढू नये. माळ घातल्यानंतर आपण वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ अशा सातारकर परंपरेशी निगडीत झालेलो आहोत ही खुणगाठ बांधावी. त्या परंपरेतून वर्षभर जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांना हजर राहावं आणि विशेष म्हणजे प्रतिवर्षी श्री क्षेत्र दुधीवरे ते सव्वीस डिसेंबर ते एक जानेवारी रोजी जो सप्ताह होतो त्या सप्ताहास उपस्थित राहावं. चैतन्यधाममध्ये रोजच चालू असलेलं अन्नदान या सर्व प्रकारे समाजाच्या हिताची सदैव जपणूक करत भक्तप्रेमाने महाराजांची जीवनाची वाटचाल पंच्याहत्तरीत नाही एक्क्याण्णवीत पूर्ण केली आणि आज त्यांनी देवाज्ञा घेतली. आज त्यांना देवाज्ञा झाली. महाराज अनंतात विलीन झाले. श्री बाबा महाराज सातारकर यांना मिळालेले पुरस्कार. श्री देवदेवेश्वर संस्थान सारसबाग पुणे, पुणे विद्यापीठ नामदेव अध्यासनातर्फे पुरस्कार, महाराष्ट्र शासनातर्फे व्यसनमुक्ती पुरस्कार, कार्यगौरव पुरस्कार, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, तिसरी जागतिक मराठी परिषद नवी दिल्ली, याशिवाय मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, सासवड, पैठण, अक्कलकोट, नागपूर, सोलापूर या नगरपालिकांतर्फे आणि महानगरपालिकांतर्फे त्यांना नागरी सत्कार देऊन पुरस्कृत करण्यात आला. पण संगीताच्या जगात एक विक्रम, कीर्तन कॅसेट विक्रीबाबत राज्यपालांच्या हस्ते प्लॅटिनम डिस्क देऊन सरगम कॅसेटच्या वतीने गौरवलेले पहिले एकमेव कीर्तनकार म्हणजेच बाबा महाराज सातारकर. श्री चैतन्य आध्यात्मिक ज्ञान प्रसार संस्था ही एकोणावीसशे त्र्याऐंशी साली सुरू करून श्री बाबा महाराज सातारकर यांनी त्यांचे ट्रस्ट वाढवलं. श्री बाबा महाराज सातारकर ज्ञानपीठ प्रतिष्ठान हे एकोणावीसशे नव्वद साली त्यांनी ट्रस्ट स्थापन केलं. या दोन ट्रस्टचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. आज बाबा महाराज सातारकर हे अनंतात विलीन झाले. बाबा महाराज सातारकर यांना मराठी हॉटस्पॉट या आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.